आज आपण आलेलो आहे धामणगाव या मैदानामध्ये आणि खूप चांगलं असं मैदान आहे. आज आपल्यासोबत जिगर गुलाल प्राप्त झालेले आहेत. त्यांच्याशी आज आपण संवाद करूया. आज मालकसुद्धा आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
नियोजन आमचा मालक आहे, तोच करतो, तोच सर्व बघते, कोणाला पैरा द्यायचा कोणाला काही नाही. आता एक महिने झाला गोट्यात बैल बसून होता, बैलाच्या पायाला मार लागला होता. आता बैल काढल्या काढल्या दोन गुलाल झाले. बुधवारी एक गुलाल झाला याच पाठीत, योच पैरा होता हिरा सुरईचा ना, आज एक यो झाला.
बघा मित्रांनो, आज आजारातून बैल उठला आणि गुलाल प्राप्त झालेला आहे. दादा, सर्वप्रथम ओळख सांगा.
सर्वप्रथम म्हणजे मालकाचं नाव, बैल आमचा बोलतो युवा मोनीश शेठ घरत, सदानंद शेठ घरत, मयूर पाटील बापगाव यांच्या नावाने बैल बोलतोय.
काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
काय नाही, आम्हाला माहीत होता का गुलाल होईलच, कारण की बैल एक महिन्यानंतर काढले. बैलाला आमच्या गोठ्यातून काढताना समजते का बैल आज गुलाल घेऊन येईलच.
आज सर्व तुमच्यासोबत सहकारी आहेत, खूप चांगला असा बॅकअप दिसतोय, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
बॅकअप म्हणजे आमची पोरं असतातच, पोरांचा साथ असला तरच याच्यात नाव होईल बैलगाडी क्षेत्रात, नाही तर नाही होणार. कारण की आज आपला बैल पळेल, दुसऱ्या फेरीला नाही पळेल, तरी पण मुलं आपली सोबतच असतात. मुलांचा साथ आहे म्हणून आपण इथपर्यंत पोहोचले. आता
आज कसं काय नियोजन तुमचा जुळून आला?
नियोजन आमचा बुधवारी पण हीच गाडी होती, तेव्हा पण गुलाल झाला. आता आम्ही विचार केला का हीच गाडी पळवू. एक महिन्यापासून आम्ही विचार करून ठेवलेला का हीच गाडी पळवायची आहे. त्याच्या आधी बैल आजारातून निघाला आणि हीच गाडी पळवली पहिले.
बघा मित्रांनो, खूप चांगलं असं दादांनी सांगितलेलं आहे आणि आज त्यांना महादेवाच्या नंदीनी गुलाल घेऊन दिलेला आहे. आज तर आपल्यासोबत त्यांचा पायऱ्यावालासुद्धा आहेत, हिरा. काय सांगाल दादा आज हिराबद्दल?
काय आता त्याच्याबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. त्याच्याबद्दल काय आता ह्यो आम्ही बाजारातनं घेतलेला होता 38,000 रुपयाला. तिथं आपले जांभिवलीच आहेत ना शिवावालं, त्यांच्याकडून घेतलेला. आपला महेश ड्रायव्हर बोरपाडचा, त्यांनी घेऊन दिलेला. तोच सगळं नियोजन वगैरे पूर्णपणे तो आणि एक पिपलाचा योगेश दा आपला योगेश म्हात्रे, तेच दोघं करतात. बाकी काय आम्ही फक्त शर्तीने यायचा आणि मजा करायची, बाकी तेच सगळे दोघं बघतात. पण ते आज दोघंच होतं नाहीत, ते जरा साखरपुड्याला बाहेर गेलेत, त्याच्यामुळे ते दोघंच होतं नाही ते.
व्हाईट गोल्ड हिरा आज गुलाल प्राप्त झालेला आहे आणि खूप चांगला सुद्धा पायरा होता. काय सांगाल पायऱ्याबद्दल?
पायऱ्याचं म्हणजे तर आमचा घरचाच बैल एक. आता जेमतेम चौथी पाचवीपासून आम्ही सगळे एकत्रच पोरं आहोत, तर त्याच्याबद्दल काही विषय नाही एवढा पायऱ्याचा. कधी पण पायरा होतो आमचा ह्यो, घरचीच बैल म्हणून संबोधित जाताना मी.
काय सांगाल, आज हिरा गुलाल प्राप्त झालेला आहे, काय वाटतं आज तुम्हाला?
काय वाटतं तर खुशीच. आता मुंबईमध्ये तरी दुसराच गुलाल त्याचा. दोन मैदान काढलं, दोन्ही मैदान गुलाल झालं. पहिल्या मैदानाला पण तो जिगरच पायरा होता. आज गाडी पण चांगली गेली आम्ही पडगाववाल्यांची.
विरुद्ध गाडी कोणाची होती?
पडगाववाल्यांची होती.
आज खूप चांगले असं तुमचे सहकारी सोबत आहेत. काय वाटतंय आज सहकाऱ्यांबद्दल? कारण खूप चांगला असा तुमच्या सोबत बॅकअप बैलासोबत दिसतोय.
आता जे काय आहे ते सगळे यांचंच आहे. मी तर कामावर जातो पूर्ण दिवस. नंतरला हीच सगळे पोरं बघतात, कोण शाळेतून आला, कोण कामावरून आला. आता यो आणि यो पितो आपला अंजूरचा, यावी तर सुट्ट्या मारून आले ना कामावरून आज शर्तीसाठी. का रविवारी पण सुट्ट्या मारून येतात ना, प्रत्येक दिवशी बरीचशी मुलं असं सुट्ट्या वगैरे मारून येतात, त्याबद्दल काय विषय नाही एवढा.
हिराबद्दल काय सांगाल? काय वाटतं तुम्हाला, का अजून कुठल्या बैलासोबत पळायला पाहिजे?
आता आमची ते काही इच्छा नाही, पण जसं पहिरा आला तर आम्ही कधी नाही नाही बोलत, कधी वासराला सुद्धा कोणते नाही नाही बोलत. जो आला तो आपला, अशा प्रकारे. बाकी काही त्याचा विषय नाही. आम्हाला वासरू असला तरी चालेल, बैल असला कुठला तरी पण चालेल.
मग आज सहकारी सुद्धा सोबत आहेत आणि खूप चांगलं असं नियोजन सुद्धा करतात, त्यांना पण विचारूया. दादा काय बोलाल?
अत्यंत सुंदर असं नियोजन असतं आमचं. नियोजन अलंकार करत असतो प्रत्येक अड्ड्याचं. अलंकारशी बोलून घ्या तुम्ही.
दादा काय सांगाल?
काय नाही, आता खुशी तर वाटतेच आम्हाला पण, कारण की बैल लहानपणापासून आहे ना आमच्याजवळ. तो मधीतच बोलत होता विकू विकू, तरी पण सांगितलं नको राहू दे, आपण करू शर्ती त्याच्या. तर आता लागले हिरा, आम्हाला हिऱ्यावानीच हिरा लागले.
हिराने असं कुठल्या मैदानामध्ये की तुमचं नाव असं छाप सोडली आणि आनंद मिळवून दिला?
गेल्या वर्षी याच मैदानात असा वाटलेला काय याला कोणला पण ठोकू, पण बैल थोडा हे झाला पायातून म्हणून थांबवला, नाही तर गेल्या वर्षीच होत होता कार्यक्रम. म्हणून आता सध्या या वर्षी घेतो आता धुम्मस. ठीक आहे.
काय सांगाल, कार्यक्रम होणारच का पुढे?
कार्यक्रम होणारच, आता बघूया कोण भेटतो पुढच्या अड्ड्याला, पण हाच पायरा ठेवू आम्ही आता, तरी पण बघू का कसा नियोजन होतंय ते.
दादा खूप छान असंच तुम्ही सांगितलेलं आहेत आणि आजच्या गुलाल प्राप्त झालेला आहे, खूप चांगला झालेला आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. आजच्या गुलालासाठी सुद्धा शुभेच्छा देतो.
Thank you, धन्यवाद.